टाळ्या वाजवायचे, रील्स कोण कोण बघतं? काळूबाईच्या नावानं.
आणि तसे वैभव भाऊ रील स्टार यांचे खूप सुंदर असे मोटिवेशन असे रील असतात. आई काळूबाई त्यांना अजून त्यांचं नाव मोठं करावं हीच इच्छा. आणि तसंच श्री लक्ष्मी आई व येडामाईचा वर्धापन दिन दिनांक 18/2/2025 रोजी लक्ष्मी आईने येडेश्वरीचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच आमलेश भाऊ हेही तिथे प्रमुख उपस्थित आहे. कार्यक्रमाचं ठिकाण आहे तळजाई वसाहत, गल्ली क्रमांक 43, लुकुंड शाळेजवळ, पद्मावती, पुणे. आणि कार्यक्रमाचे आयोजक आहे ललित भाऊ शिंदे तसेच सौ पूनम ललित शिंदे यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढायची. 18 तारखेला तळजाईमध्ये आमलेश भाऊ आम्ही सर्व असणार आहेत. सगळ्यांनी येऊन तिथे या कार्यक्रमाचा असाच आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद. चला, सोनू भाऊ जावळकर यांच्याकडून गोरक्षनाथाच्या गाण्यासाठी फरमाईश आली. धन्यवाद. थाप ढोल वाजतो ताल त्या घुंगरव काळूबाई. आई साहेब, ओ आई साहेब, ज्यांचं वार आहे त्यांना सांगणे, आई साहेब आरतीला या आता. हा आईला सांगा शांत व्हा, आरतीला या आई साहेब. चला आदेश. थाप ढोल वाजतो ताल त्या घुंगराव, काळूबाई येत खेळती मांडर डोंगराव, काळूबाई येत खेळती मांडर डोंगराव, काळूबाई येत खेळती मांडर डोंगराव, काळूबाई येत खेळती मांडर डोंगराव. हे थाप ढोल वाजतो ताल त्या घुंगराव, थाप ढोल वाजतो ताल त्या घुंगराव, बोलतो मांडरच्या काळीचा, हे काळू येत खेळती मांडर डोंगराव, काळू येत खेळती मांडर डोंगराव,
काळू येत खेळती मांडर डोंगरावर, काळू येत खेळती मांडर डोंगरावर.
हे पौष पौर्णिमेची रात भक्तांची गर्दी दाट,
भक्तांची गर्दी दाट, भक्तांची गर्दी दाट.
हे तिथं मोनाचा निरळ थाट, गुण गाईल ते अफाट,
गुण गाईल ते अफाट, गुण गाईल ते अफाट.
मान कपाळी चंद्र लावती कुंकव, मान कपाळी चंद्र लावती कुंकव, काळूबाई येत खेळती मांडर डोंगरावर, काळूबाई येत खेळती मांडर डोंगरावर,
काळूबाई आता खेळती मांढर डोंगरावर, काळूबाई आता खेळती मांढर डोंगरावर.
आणि तसंच 2 मिनिटं. आग मांढरची काळू हाई दयाळू, आग विसरू कस मी आईला. आमलेश भाऊ हा यांचं एवढंच चाललंय आल्यापासून. इकडं वा खाली बसा, पण कोणी एक ऐका ना त्यांचं, बिचारांचा गळा बसलाय. आग मांढरची काळू हाई दयाळू, आग विसरू कस मी आईला. कस आग निघालो सातारा बाईला, भेटाय काळू बाईला, निघालो सातारा बाईला, भेटाय काळू बाईला,
निघालो सातारा बाईला, भेटाय काळूबाईला, निघालो सातारा बाईला, भेटाय काळूबाईला.
आग मांढरची काळू हाई दयाळू, विसरू कस मी आईला, मांढरची काळू हाई दयाळू, विसरू कस मी आईला. चला काळूबाई भक्त जोडे हातवर. 2 मिनिटं, 2 मिनिटं धावा, जागेवर बसा सगळ्यांनी. दादा 2 मिनिटं मला जाऊ दे तिकडं. सगळ्यांचे दोन्ही हात वर पाहिजे, थोडं थोडं बरं का. तुमच्यासाठी मी इथं आलो. हा दोन्ही हात वर, मला दिसत नाही पण काळूबाईला दिसत्या. हात वर इथं मी नाही नाही नाही, मग जो हिंदू कटरा असेल दोन्ही हात वर, देवासाठी, आपल्या देवासाठी. चला आणि असा टाळा, निघालो सातारा बाईला, भेटा काळूबाईला, निघालो सातारा बाईला, भेटा काळूबाईला, निघालो सातारा बाईला, भेटा काळूबाईला, निघालो सातारा बाईला, भेटा काळूबाईला. गाडी चढती या डोंगरा घाटाला, अवघड नाग मोडी वाट,
अवघड
या मांढराच्या डोंगरात काळू बसली या रवळात.
काळू
अग दर्शन घेण्या माझ्या काळूचा आलोय लय मी खाईला, दर्शन घेण्या माझ्या काळूचा आलोय लय मी खाईला. आणि मग कसं, मग कसं काळूबाईचं जुनं ते सोनं असलेलं गाणं कोणतं? हा निलेश भाऊ, निलेश भाऊ 2 मिनिटं ताई जरा सर. निलेश भाऊ फक्त लक्ष थोडस. आगागार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
डोंगराची हवन बाईला सोसन गारवा, कार डोंगराची हवन बाईला सोसन गारवा.
आगा हळद कुंकू घेऊन हातीन काळूबाईला. हा इथं जरा सर. हे निलेश इकडे बघ, सगळ्यांना येतंय गाणे? चला सोबत म्हणायचं. हळद कुंकू, अग हळद कुंकू माझ्या आईचा काळूबाईचा, माझ्या आईचा काळूबाईचा पर्वत भरवण बाई. कार डोंगराची हवन बाईला सोसना कारवा, कार डोंगराची हवन बाईला. हा, पुढची लाईन. थांबा, वाजू नका. अगं चोळी पातळ घेऊन हाती, चोळी पातळ घेऊन हात, माझ्या आईचा काळूबाईचा, माझ्या आईचा काळूबाईचा. चला आता इथून आवाज मांढर देवीला झाला पाहिजे. बोलते मांढरच्या काळीचा आणि चौकात फिरवण बाईला सोसना कारवा, कार डोंगराची हवन बाईला सोसना कारवा,
कार डोंगराची हवन बाईला सोसन गारवा, कार डोंगराची हवन बाईला सोसन गारवा.
हा, अग चोळी पातळ घेऊन हात. काय काय बाया म्हणत नाही हा? हा, मला दिसत नाही पण तिला दिसतंय बघा. हा, सगळ्यांनी म्हणायचंय. अग चोळी पातळ घेऊन हाती, अग चोळी पातळ घेऊन हाती, माझ्या आईला काळूबाईला, माझ्या आईला काळूबाईला, चौकात फिरवण बाईला सोसना कारवा, कार डोंगराची हवन बाईला सोसना कारवा,
कार डोंगराची हवन बाईला सोसन गारवा, कार डोंगराची हवन बाईला सोसन गारवा.
फक्त रिदम वाल्याला जागा द्या 2 मिनिटं. सोने भाऊ, फक्त रिदम वाल्याला मला दिसू दे. रिदम वाला दादा, दा सोनू भाई, पहाडी पहाडी. हा, जरा इकडे घे भाऊ, इकडे घे, इकडे घे. ये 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 गाय ये काळू ये ग. <laughs>